हो वाह, शाबास, वाह. शाहरुख पठान नाम है उनका, फुल करंट में है वो. वाजवा की टाळ्या. कुस्ती बघितली नाही का? दणक्यावर दणका म्हणतात त्याला. कुस्ती झाली मैदानामध्ये, बरोबर आहे, करेक्ट निर्णय अतिशय बरोबर आहे, करेक्ट निर्णय. आपला तुपला इथं बघितलं जात नाही. शाहरुख पठाण विजय झाला. ए बाबा, त्याला वर्ण टाकू नको. चला, कणका निर्णय झाला इथं. वाह, चांगल्याचं इथं कौतुक होत आहे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई हा नारा दिला जातो परभणी मुक्कामी. चला भैरवनाथ जोगी चला, विजय वारा चला. हो चला. हा नाही पहलवान, कोणावरतीच मी अन्याय करत नाही, आम्ही अन्याय होऊ देत नाही. हा बघा, ते बी कुस्ती झाले. गणेश विजय झाला तिकडे, महेश काळे विजय. महेश काळे हातवरती करा. लातूरचा पहलवान विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. एक हिरसाल पोरगा विजय झाला, सुंदर तब्येतीचा पोरगा.
ही जर कुस्ती नाही झाली म्हणलं कोणी तर एक्कावन्न हजार दोन डबल कुस्ती लावतो. तुम्ही बघा हे जा तुम्ही आधी सर्व पैलवान आमचं दैवत आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. हे घे भैया, हे घे.
चला, एक नंबरचे पैलवान मैदानात या.
हे सर्व हे सर्व पैलवान आमचं दैवत आहेत. जात नाही, धर्म नाही, ह्याच्यात काही बी नाही. सर्व आमचे आहेत. आमच्या गावी आले म्हणजे तुम्ही सर्व आमचे पाहुणे, हे लक्षात ठेवा. आम्हाला कोणाचं काही इकडं तिकडं बघायचं काम नाही. हे सर्व आमचं दैवत आहेत पैलवान, हे लक्षात ठेवा तुम्ही. सर्व जणांची कुस्ती झाली म्हणलं तर, नाही तर मी एकावन्न हजार देतो. मी डबल कुस्ती लावतो अण्णा. मी स्वतः जवळ होतो तिथं, दोन्ही पण पाठीवर गेलं. समजत पैलवान आपले आहेत. एकाच कुस्तीसाठी आम्ही काही करणार नाही. मी स्वतः होतो, जवळ होतो. मग
कणका निर्णय. जरा मामांसाठी टाळ्या वाजवा जोरात सगळेजण.
एक महिना झाला मामा पायाला भिंगरी बांधून फिरतेत कुस्तीचं मैदान यशस्वी करण्यासाठी. दहा लग्न केलेले बरी, पण एक कुस्तीचं मैदान यशस्वी करण्यासाठी फार त्रास होतो, मला माहिती आहे. पंधरा वर्षापासून मी नागनाथ केसरी कुस्ती मैदान घेतो मोहोळला. सिकंदर शेखची एक नंबरला कुस्ती असते प्रत्येक वर्षी. आता आहे पंचवीस डिसेंबरला सिकंदर शेखची कुस्ती एक नंबरला तिथे घेतली पंचवीस डिसेंबरला मी. मोहोळ मुक्कामी, नोंद घ्या. चला पहलवान एक नंबरचे चला. भैरवनाथ जोगी कम फर्स्ट आणि विजय वारा come in the wrestling ground. चला विजय वारा चला, भैरवनाथ जोगी चला, चला पटकन भैरवनाथ जोगी एक नंबर. हा हा गदा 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 गदेवरती कुस्ती लागणार आहे आता. भीमाचे गदा, हनुमानाचे गदा. घ्या गदा एकदा आता. हलगेवाले उठा आता, हलगेवाले हलगेवाले उठा, गदा फिरवायची आहे. भीमाचे गदा हनुमान. हो हो, शेवटची कुस्ती आहे, शेवटची. बडा बॉक्सर बसला तो, क्रिकेट घोड्यावर बसल्यासारखा. वा हो, शबास शबास. मानाची गदा शेवटच्या एक नंबरच्या कुस्तीला भैरवनाथ जोगी आणि विजय वारा वाशिम. कोण होणार गदेचा मानकरी? आणि एक्कावन्न हजार रुपये मानाचा फेटा कुणाला बांधला जातो बघू आता. शबास. विष्णू कानडे, विष्णू कानडे यांच्याकडून माझ्या कॉमेंटला शंभर रुपये. हो हो, हे भीमाची गदा. जरा थोडं फिरवा, थोडं फिरवा, मला वाचायला येत नाही. हा, कैलास वाशी वस्ताद दत्तराव योगाजी बनसोडे यांच्या स्मरणार्थ मान्य श्री मारुत मामा बनसोडे वस्ताद यांच्यातर्फे एक नंबरच्या कुस्तीला मानाची गदा मारुत मामा बनसोडे वस्ताद यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ ही मानाची गदा ठेवण्यात आलेली आहे विजय वारा चला, विजय वारा मैदानात या भैरवनाथ जोगी चला, भैरवनाथ जोगी चला, विजय वारा चला, भैरवनाथ जोगी विजय वारा चला. हो हो हो, भैरवनाथ जोगी विजय वारा चला भीमाची गदा, हनुमानाची गदा कुणाच्या खांद्यावरती विराजमान होणार याचा फैसला होणार आहे. हो,
सर्वांनी शांत बसा.
चला भैरवनाथ जोगी विजय वारा जोगी चला, विजय वारा चला. हा विजय वारा चला. भैरवनाथ जोगी दुसरा पुकार, विजय वारा दुसरा पुकार. हो.